आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.
केडगाव पंचक्रोशीतील वेशीत उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हाताने नारळ वाढून विकासाचं व्हिजन घेऊन जिल्हाभर प्रचार करणारे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आज प्रचार फेरी काढली आणि या प्रचार फेरीमध्ये संदीपदादा कोतकर युवा मंचचे सर्व पदाधिकारी, सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व महिला, युवक या ठिकाणी उपस्थित होते आणि सचिन आबांनी प्रत्येक नागरिकांना भेट देऊन या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील यांना मतदान करण्यासाठी विनंती केली आणि नागरिकांनी देखील या ठिकाणी सांगितलंय की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, जास्तीत जास्त लीड या ठिकाणी आपण सर्वजण सुजयदादाला देणार आहोत. या ठिकाणी अशा अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत आणि उद्याच्या काळात सुजयदादांच्या माध्यमातून जो विकासाचं काम आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचंय एवढंच या ठिकाणी बोलतो आणि सुजयदादांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या अशी विनंती करतो आणि थांबतो.
आज आपल्या केडगाव भागामध्ये सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचाराचा नारळ उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. संपूर्ण केडगाववासीय संदीपदादा कोतकर युवा मंच, सर्व पदाधिकारी व सर्व आजी माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा नारळाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर पूर्ण गावामध्ये प्रचार फेरी काढून प्रत्येक नागरिकाशी संवाद साधताना विकासाचं व्हिजन घेऊन तिथून पुढच्या काळात सुजयदादांच्या मार्फत जे कामं आपल्या केडगावमध्ये झालेत, रस्त्याचे असतील, ड्रेनेज लाईन असेल, सभा मंडप असतील, त्याच्यानंतर लाईटचे ट्रान्सफॉर्मर असतील, असे विविध प्रकारचे कामं सुजयदादांनी इथून मागच्या काळात आपल्या केडगाव भागामध्ये केले आहेत. आणि उर्वरित जे काही कामं राहतील मी आपल्या सर्वांच्या वतीने आवाहन करतो आणि जे काही विकास कामं राहतील ते दादांच्या मार्फत इथून पुढच्या काळात संदीप दादा असतील, सचिन आबा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली तिथून पुढच्या काळात ते सोडवण्याचा प्रयत्न सर्व नागरिकांचा राहील. एवढेच या ठिकाणी बोलतो आणि सर्वांनी कामाला मतदान करा असं सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
आज केडगाव येथे सन्माननीय सुजयदादा विखे यांच्या प्रचारासाठी सन्माननीय सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते वेशीत नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला आणि अतिशय मोठ्या संख्येने आजी माजी नगरसेवक त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी यामध्ये सहभागी होऊन पूर्ण केडगाव परिसरामध्ये आपण प्रचार फेरी काढली आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकांची उपस्थिती आणि महिलांची उपस्थिती होती. चांगला प्रतिसाद या ठिकाणी सर्व लोकांनी या प्रचार फेरीसाठी दिला आणि सगळ्या केडगावच्या ग्रामस्थांना मी आवाहन करते की सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांना प्रचंड बहुमतांनी आपल्याला निवडून द्यायचंय आणि केडगावच्या विकास कामाला एक नवीन दिशा या ठिकाणी द्यायचं काम आपल्याला त्या करायचंय.
आज केडगावमध्ये माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारार्थ केडगाव विशीमध्ये संदीपदादा, माजी महापौर संदीपदादा कोतकर यांच्या मार्गदर्शनाने तसेच माननीय सचिन आबा कोतकर यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या अध्यक्षतेखाली आज सुजयदादा यांचा प्रचाराचा नारळ फोडण्याचा शुभारंभ झालेला आहे. तसेच या प्रचारासाठी केडगावमधील आजी माजी सर्व नगरसेवक तसेच सन्माननीय नागरिक उपस्थित होते. तसेच मी केडगावकरांना एक विनंती करते की सुजयदादा, माननीय खासदार सुजयदादा यांना प्रचंड बहुमत देऊन आपल्याला पुढील कामे करण्यासाठी त्यांना निवडून द्यायचं आहे. तसेच मी सर्व केडगावकरांना व महिला भगिनींना एक विनंती करते का आपलं मत वाया न जाता हे सुजयदादा यांनाच द्यावे.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.